नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबईसह उपनगरांना हवामान खात्याकडून रेड अलर्ट दिला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांनाही येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्याच पार्श्वभूमीवर महापालिका क्षेत्रातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तसेच खासगी कार्यालयांनाही सुट्टी देण्याच्या सूचना महापालिकेने दिल्या आहेत. आपत्कालीन व्यवस्थेतील कार्यालय वगळता सर्व कार्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मात्र गरज नसेल तर घराबाहेर पडू नका असं आवाहन पालिकेतर्फे करण्यात आलंय. राज्यात मुसळधार पाऊस सुरू असल्याने अनेक भागांना पुराचा फटका बसलाय. अनेक गावांमध्ये पुराचे पाणी शिरल्याने संसार पाण्यात गेले आहे. मुंबई आणि उपनगरांना येत्या 12 तासात रेड अलर्ट आहे, तर राज्यातील अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपत्ती व्यवस्थापन कक्षातून पूरस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी राज्यात झालेल्या नुकसानीची माहिती दिली तर उपाययोजनांविषयीच्या सूचना दिल्याचे सांगितले. मिठी नदीची पाणी पातळी वाढत चालल्याने सुट्टी जाहीर केल्याचे ते म्हटले आहे. मुंबई शहर आणि उपनगरात पावसाची संततधार सुरू असल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक सखल भागात पाणी साचले आहे. हवामान विभागाने आज मुंबई आणि आसपासच्या परिसरासाठी रेड अलर्ट जारी केला आहे. पुढील 24 तासात अतिवृष्टीची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबईसह ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई विरार, रायगड आणि कोकण किनारपट्टीवर मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकल सेवांसह रस्ते वाहतूकही पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. महाराष्ट्रासह मुंबईत सतत कोसळणाऱ्या पावसाचा जोर आजही कायम आहे. गेल्या 2 दिवसांपासून पावसाने थैमान घातलं आहे. आज पावसाने जोरदार बॅटिंग केल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडून अनेक गावांना पुराचा वेढा पडलाय, तर अनेक गावात पुराचे पाणी शिरलंय. नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. आज मुंबई उपनगरासह कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे, तर पठारी भागात येलो अलर्ट देण्यात आलाय. परिणामी संभाव्य मुसळधार पावसाचा इशारा लक्षात घेत मुंबई विद्यापीठाच्या आजच्या परीक्षा या पुढे ढकलल्या आहेत. सोबतच सुधारित वेळापत्रकानुसार 23 ऑगस्ट रोजी या परीक्षा होणार आहेत. दुसरीकडे कोकण विभागातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अनुदानित आणि विना अनुदानित महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. राज्यात गेले 2 ते 3 दिवस पावसाचा धुमाकूळ सुरू असून विविध अपघातात किमान तिघांचा मृत्यू झाला आहे. परळी तालुक्यातील कवडगाव हुडा येथील रस्त्यावरील नदीपात्रात काल रात्री एक कार वाहून गेली. या कारमध्ये 4 जण बसले होते. त्यापैकी तिघांना बाहेर काढण्यामध्ये प्रशासनाला यश आलं असून एकाचा मृत्यू झाला आहे. तर नांदेडच्या मुखेड तालुक्यातील हसनाळ गावातील 2 महिलांचे मृतदेह सापडले आहेत.
नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात झालेल्या ढगफुटीमुळे निर्माण झालेली परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. मुखेड तालुक्यात 260 मिलीमीटरहून अधिक पाऊस झाल्याने लिंडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. या पुरामुळे रावणगाव, हासनाळ, भासवाडी आणि भिंगेले ही गाव पूर्णतः पाण्याखाली गेली आहेत. या घटनेत हासनाळ गावात 2 महिलांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे, तर काही जण बेपत्ता आहेत. NDRF आणि भारतीय सेनेने मदत कार्यासाठी घटनास्थळी दाखल झालेत. ढगफुटीमुळे पशुधनाचेही मोठे नुकसान झाले आहे. 2024 मध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीबाबत काँग्रेस आणि इतर विरोधी पक्ष आणि निवडणूक आयोग यांच्यात संघर्ष सुरू आहे. दुसरीकडे सोमवारी सर्वोच्च न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला, ज्यामध्ये उच्च न्यायालयाने त्याच निवडणुकीत हेराफेरीचा आरोप करणारी याचिका फेटाळून लावली होती. न्यायमूर्ती MM सुंदरेश आणि न्यायमूर्ती N Koteshwar Singh यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला आहे. asia cup 2025 स्पर्धेसाठी भारतीय संघाची घोषणा आज केली जाणार आहे. आशिया कप स्पर्धेत कुणाला संधी मिळणार हे उत्सुकता वाढवणारं सर्वात मोठं कारण आहे, कारण भारतीय संघात तोडीस तोड युवा आणि अनुभवी खेळाडूंचा समावेश आहे. मात्र या असंख्य खेळाडूंपैकी मोजक्या आणि निवडक 15 खेळाडूंचीच निवड करण्याचं आव्हान निवड समितीसमोर आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.